जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विहिरगाव येथे भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून मोठ्या उत्साहात राष्ट्रीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात चिमुकल्या बालकांनी उत्स्फूर्त भाषणे दिली. मान्यवरांनीही स्वातंत्र्य, समता, बंधुता, संविधानिक अधिकार आणि नागरिकांचे कर्तव्य याबाबत मार्गदर्शन केले. दुपारी हळदी कुंकू आणि माता पालक मेळावा घेण्यात आला. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या सोबतच उपस्थित मातांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. शेवटी विद्यार्थी विकास आणि विद्यार्थ्याच्या विकासातील माता पालकांचा सहभाग या विषयावर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला विहिरगाव वासियांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या सर्व कार्यक्रमासाठी विहिरगाव येथील ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी, आरोग्य विभाग, गावातील तरुण तरुणी, प्रतिष्ठित नागरिकांनी सहकार्य केले. शाळेच्या वतीने मुख्याध्यापक रामचंद्र आत्राम, सहाय्यक शिक्षक विजय खंगारे, सहाय्यक शिक्षिका प्राजक्ता, सहाय्यक शिक्षिका सुपर्चना पवार, कृष्णा भोसले, मदतनीस शोभा पदिले, गणेश पदिले इत्यादींनी परिश्रम घेतले व या कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद पठाण, वाढोणा बाजार. अकोला जिल्ह्यातील अखंड सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणाला व मागण्यांना समर्थन म्हणून निदर्शने करण्यात येऊन जिल्हाधिकारीच्या मार्फत पंतप्रधान व मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. गेल्या 5 दिवसापासून मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळावे म्हणून जरांगे यांचे आमरण उपोषण अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असून डॉक्टरांच्या टीमने त्यांना उपचार घेण्याचा सल्ला दिला, परंतु त्यांनी नकार दिला. तरी शासनाने जरांगे पाटील यांच्या उपोषणाची त्वरित दखल घेऊन मराठा समाजाला न्याय द्यावा, अन्यथा संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थन जन आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे अखंड सकल गरजवंत मराठा समाजाच्या वतीने राजेश देशमुख, गजानन हरणे, दादाराव पाथीकर आदी मराठा समाजाच्या प्रतिनिधी मंडळांच्या वतीने हे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत पंतप्रधान भारत सरकार, मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना देण्यात येऊन त्यांच्यामार्फत मराठा आरक्षणासाठी उपोषणाकरिता बसलेल्या मनोज जरांगे पाटलांचा आमरण उपोषणाची अन्नत्याग सत्याग्रहाची त्वरित दखल घेण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. तालुक्यातील नागरिकांच्या शासन प्रशासन स्तरावरील असलेल्या समस्यांचे निवारण करण्यासाठी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय बाबुळगाव येथे जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले आहे. या जनता दरबारामध्ये राज्याचे आदिवासी विकास विभाग मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके स्वतः उपस्थित राहून जनतेच्या समस्या तथा अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. या जनता दरबारामध्ये महसूल, भूमिकृषी, पंचायत समिती, पशुवैद्यकीय, सार्वजनिक बांधकाम, वैद्यकीय, महिला व बालविकास, वीज वितरण कंपनी, उमेद, आरोग्य विभाग, सार्वजनिक बँक, शिक्षण नगर विकास, निबंधक कार्यालय, कामगार विभाग यासह विविध विभागाचे 17 ते 18 काउंटर तहसील परिसरात लावण्यात येणार आहे.
नागरिकांनी आपल्या समस्या निवेदने लेखी स्वरूपात दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता तक्रार विभागाच्या स्टॉलवर देऊन तेथून टोकन प्राप्त करावे. या समस्यांचे निवारण शक्य झाल्यास त्याच दिवशी करण्यात येईल किंवा 100 दिवसाच्या कृती आराखड्यानुसार समाधान शिबिराच्या माध्यमातून समस्या सोडवण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार मीरा पागोरे, निवासी नायब तहसीलदार दिलीप बदकी, नायब तहसीलदार यामीन सय्यद यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोबतच जनतेने आपले निवेदने, तक्रारी, समस्या घेऊन उपस्थित राहण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. बाभुळगाव तालुक्यात कुष्ठरुग्ण शोध मोहीम 31 जानेवारी ते 15 फेब्रुवारी राबवण्यात येत आहे. त्यानिमित्त बाभुळगाव तालुक्यातील तालुकास्तरीय कार्यशाळा घेण्यात आली. सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर पुराम यांच्या मार्गदर्शनाखाली व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संघर्ष राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. तालुकास्तरीय कार्यशाळेत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील व गिरी, कुष्ठरोग तंत्रज्ञ सावित्री दुपलीवार उपस्थित होते. आशा वर्कर आणि स्वयंसेवक घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार आहेत. स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान व कुष्ठरोग कुष्ठरुग्ण शोध मोहीम यांची कार्यशाळा घेण्यात आली. 26 जानेवारी व 30 जानेवारीला स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान राबविण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेर यांनी स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान व कुष्ठरुग्ण शोध मोहीम व 100 डेज प्रोग्रामबद्दल मार्गदर्शन केले. कुष्ठरोग शोध मोहीम, से टॅलेंट मार्किंग वगैरे इत्यादी माहिती देण्यात आली. दिनांक 26 जानेवारी निमित्त भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच LICद्वारे आयोजित स्पर्धा जय हो यासाठी 83 अभिकर्ता पात्र सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना विभागीय कार्यालयाने अमरावती येथे सन्मानित केले. त्याच अनुषंगाने यवतमाळ येथील शाखा क्रमांक 2 मधील पात्र अभिकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री प्रवीण भोकरे सर, वरिष्ठ शाखा प्रबंधक यवतमाळ यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषविले. यामध्ये विकास अधिकारी श्री सुरजित सिंग रावत, अमर अग्रवाल, अजय दांदळे, अजय कडू यांचा ट्रॉफी मेडलसह सत्कार करण्यात आला. तसेच सुनील काळे, राजेश तुरी, वंदना संजय शिरपूरकार, CLIA यांचाही शाखेत ट्रॉफी मेडलसह सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे अल्पावधीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यामध्ये अभिकर्ता सौ रोशनी मांडवगडे, योगिता घोडे, सौ माला झाटे, संकेत शिरपूरकार, अभिषेक पाचकवडे, सौ सुरेखा कांबळे, तेजस शिंदे, अजय हांगरे, सौ रमा बागडे यांचाही यावेळी ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी श्री बर्डे सर, बागडे मॅडम यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सागर अहिरराव सर, सहाय्यक शाखा प्रबंधक यांनी केले. तर आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये प्रवीण भोकरे सर यांनी सरकारी जीवन विमा LICचे गरुड झेप, ग्रामीण स्तरावर विस्तार आणि विमा अभिकर्त्याचे योगदान यावर मार्गदर्शन केले व पुढील प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता चहा व नाश्ता देऊन करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाखेतील सहकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याबरोबरच आजचे बातमीपत्र इथे संपले. पुन्हा एक नजर ठळक बातम्यावर. नशाबंदी मंडळाने दिला नशामुक्तीचा संदेश. डॉक्टर अल्लामा इक्बाल शाळेचा विद्यार्थी शहादत खानचे सुयश.
राळेगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना राळेगावच्या वतीने ST दरवाढ विरोधात चक्काजाम आंदोलन. संकल्पच्या वतीने कुमारी भूमिकाचे कौतुक. राळेगाव विहिरगाव येथे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. अखंड सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ निवेदन सादर. बाबुळगाव येथे 7 फेब्रुवारीला भरणार जनता दरबार. बाबुळगाव तालुक्यात कुष्ठरुग्ण शोध मोहीम व अभियान सुरू. आणि 26 जानेवारी निमित्त भारतीय जीवन विमा निगम LIC द्वारे आयोजित स्पर्धा जय हो. ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह. पाहत रहा RN news. नमस्कार.